ajitpawar यांनीच आम्हाला भाजपमध्ये पाठवलं, रक्तात राष्ट्रवादी, हृदयात भाजप आणि हातात धनुष्यबाण, मल्हार पाटलांचा गौप्यस्फोट. ajitpawar यांच्या सहमतीने आम्ही भाजपात आलो होतो. ajitpawar यांनी आधी आम्हाला भाजपमध्ये पाठवलं आणि त्यानंतर ते भाजपसोबत आल्याचा गौप्यस्फोट मल्हार पाटील यांनी केला. मल्हार पाटील हे राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या धाराशिव लोकसभेच्या उमेदवार अर्चना पाटील यांचे पुत्र आहेत. अर्चना पाटील यांच्या प्रचारसभेत बोलताना मल्हार पाटील यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. धा राष्ट्रवादीच्या धाराशिव लोकसभेच्या उमेदवार अर्चना पाटील यांचे पुत्र मल्हार पाटील यांचा मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. दोन हजार एकोणीसला ajitpawar यांच्या सहमतीने डॉक्टर पद्मसिंह पाटील परिवाराने राष्ट्रवादी सोडत भाजपमध्ये प्रवेश केल्याने मल्हार पाटील म्हणाले आहेत. ajitpawar यांनी आधी आम्हाला पाठवलं, नंतर ते स्वतः भाजपमध्ये आल्याचं मल्हार पाटील म्हणाले. नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून आणि ajitpawar यांच्या सहमतीने आम्ही दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादी सोडल्याचं पाटील म्हणाले. आमच्या रक्तात राष्ट्रवादी, हृदयात भाजप आणि हातात धनुष्यबाण असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
विश्वास ठेवून अजितदादांच्या सहमतीने दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आणि मी हे अतिशय जबाबदारीने सांगतो, त्यांनी आम्हाला आधी पाठवलं आणि परत भाजप बरोबर ते आले. म्हणून तुम्ही आमची चिंता करू नका. आमच्या रक्तामध्ये राष्ट्रवादी, आमच्या हृदयामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. आम्ही महायुतीचं पूर्ण काम, पूर्ण ताकद आणि वर्चस्व आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये केल्याशिवाय.
Bureau report, S B N Marathi.